visarwadi येथील बाजारपेठेत धाडसी चोरी, चांदीचे दागिने व रोख रक्कम घेऊन चोरटे पसार, तीन चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. रात्री 12 वाजेच्या सुमारास तीन अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटरची लोखंडी कडी तोडून दुकानात प्रवेश केला. यावेळी त्यांनी दुकानात ठेवलेले सुमारे 12,000 रुपये किमतीचे चांदीचे दागिने व गल्ल्यात ठेवलेले 8,000 रुपये रोख असे 20,000 रुपये चोरले. दुकानाचे शटर तोडून चोरट्यांनी आत प्रवेश करताच दुकानात बसवलेले सायरन वाजू लागले. तसेच त्याचवेळी दुकानाबाहेरून एक नागरिक त्यांच्या मोटरसायकलवरून जात असताना वाहनाचा आवाज ऐकू येत असल्याने चोरांनी घाबरून तेथून पळ काढला. मात्र चोरी करून पळत असताना त्यांच्या हातातील असलेले काही चांदीचे दागिने रस्त्यावर पडत गेले. हे तिघही चोरटे चोरी करताना दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. रात्री हर्षल सोनार यांना दुकानात चोरी झाल्याची घटनेची माहिती देण्यात आली. ते रात्री 1 वाजता विसरवाडी येथे हजर झाले. गेल्या वर्षी या दुकानात देखील अशाच प्रकारे चोरी झाली होती. या प्रकरणी पोलिसांना खबर देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश जोडगे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, हवालदार सागर चौधरी, निलेश दहिफळे, अनिल राठोड, मनिंदर नाईक, विशाल गावित हे घटनास्थळी दाखल झाले. विसरवाडी गावातील दासू गावित यांची मोटरसायकल क्रमांक MH 39 GF 4062 तसेच राकेश ईशी यांची मोटरसायकल क्रमांक MH 39 R 5506 असे तीन मोटरसायकल चोरीत गेले असून एक मोटरसायकल खाली पडल्याने चालू न झाल्याने चोरांनी पळ काढला व दोन मोटरसायकली चोरीस गेल्या आहेत. असे चार जागेवर चोरट्यांनी चोरी केली आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.